जय शिवराय. शिरूरमध्ये नव्याने स्थापन झालाय संविधान जागर मंच. तर या मंचाचं नेमकं काय काम आहे, आज आपण डॉक्टर बेंद्रे यांच्याकडून जाणून घेऊयात.
आज परिस्थिती अशी मतदानाची, म्हणजे लोकसभेचं इलेक्शन आहे, पण भरपूर लोक मतदान करत नाहीत, तर याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
त्याचं का एक आहे की मतदानाचा जो अधिकार आपल्याला मिळालेला आहे तो तो फुकट मिळालेला आहे असं मला वाटतं. 26 जानेवारी 1950 रोजी भारतामध्ये जो मतदानाचा अधिकार मिळाला तिथे दोनच क्रायटेरिया होत्या. एक क्रायटेरिया म्हणजे भारताचा नागरिक पाहिजे आणि दुसरं क्रायटेरिया म्हणजे की वय 21 पूर्ण पाहिजे. इतर ठिकाणी परिस्थिती अशी होती की दक्षिण आफ्रिका असेल किंवा अमेरिका असेल, काळ्या लोकांना आणि स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी झगडावं लागलं. त्यांची आंदोलनं जी आहेत तर ती आंदोलनं 60-60 वर्ष, 100-100 वर्ष चालू होती. मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी त्यांना झगडावं लागलं. पण भारतामध्ये मतदानाचा अधिकार जो आहे तर तो मोफत मिळाल्यासारखा आहे. त्याच्यामुळे लोकांना मतदानाची किंमत जी आहे तर ती किंमत आज कळलेली नाही आहे. आज आपल्या जगण्याच्या प्रत्येक गोष्टीला आपल्याला उत्कृष्ट जगायचं असेल तर मतदान आपण ज्या पद्धतीने करतो किंवा ज्या विवेकी विचाराने मतदान करतो त्याच्यावर आपलं जीवन जे आहे तर ते आपलं जीवन चांगलं जगायचं का वाईट जगायचं हे ठरणार आहे. कारण आपण दिलेल्या मतदानाच्या अधिकाराने आपल्या देशाचे कायदे तयार होतात आणि तेच कायदे आपल्याला पाळावे लागतात. संविधान जागर मंच शिरूर नुकतीच स्थापना केलेली आहे. त्याच्यामध्ये मी स्वतः डॉक्टर अतुल कुमार बेदरे, आरिफ सय्यद, पत्रकार प्रवीण गायकवाड, डॉक्टर सुनीता कोटे, डॉक्टर मोहसिन पठाण आणि ॲडव्होकेट वैभव चौधरी अशी आत्ता सुरुवातीला लोक आहेत. आणखीन काही लोक पण आमच्याबरोबर आहेत. तर मतदार या जागृती अभियान, कारण मतदान करण्यामध्ये मतदारांची उदासीनता दिसून येते, तर ती उदासीनता कमी व्हावी या दृष्टिकोनातून काही गोष्टी ज्या आहेत तर त्या काही गोष्टी मतदारांपर्यंत पोहोचल्या पाहिजे की आपण मतदान हे नेमकं केलं पाहिजे. आपण मतदान न केल्यामुळे आपलं स्वतःचंच नुकसान होतं. तर त्या दृष्टिकोनातनं रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता पंचायत भवन म्हणजे पंचाचा वाडा इथं वेद भारतीय लोकशाहीचा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी दिल्ली येथील ज्येष्ठ पत्रकार माननीय अशोक वानखेडे आणि ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे हे प्रमुख वक्ते म्हणून असणार आहेत आणि अध्यक्षस्थानी शिरूरचे प्रख्यात कृषी अर्थतज्ञ डॉक्टर दीपक गायकवाड हे असणार आहे. तर या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती लावावी अशी संविधान जागर मंच शिरूर याच्यातर्फे मी सर्वांना विनंती करतो. सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो.